अनेक वर्षांपासून अजित पवारांना मुख्यमंत्री होण्याची इच्छा आहे, पण तो योग त्यांना आलेला नाही. आता राजकारणात पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे ती म्हणजे दादा मुख्यमंत्री होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला जातील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या जागी मुख्यमंत्री होतील, असा दावा नांदेडचे माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांनी केला आहे. त्यांच्या या विधानाची राज्याच्या राजकीय वर्तुळात खमंग चर्चा रंगली आहे. त्यामध्ये सत्यता किती आहे? अजित पवार खरंच मुख्यमंत्री होतील का? सगळं काही समजून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. काही दिवसांपूर्वीच अजित पवार यांनी मुख्यमंत्री पदावर केलेल्या विधानाची राज्यभरात चर्चा झाली होती. मलाही अनेक वर्षापासून मुख्यमंत्री व्हावं वाटतं, पण योगच येत नाही, असं अजित पवार हसत हसत म्हणाले होते. दरम्यान नांदेडमधील मोठे नेते तथा माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी अजितदादांना मुख्यमंत्री पद मिळणार असं भाकीत केलं आहे. नांदेडमध्ये राष्ट्रवादी पक्षाचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात भास्करराव खतगावकर यांना बोलवण्यात आलं होतं. त्यावेळी बोलताना त्यांनी मुख्यमंत्री पदावर भाष्य केलं. विशेष म्हणजे सध्या मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस हे या भविष्यातील दिल्लीला जाणार आहेत असंही भाकीत त्यांनी केलंय. ते म्हणाले की दादा, माझं भाकीत खरं होतं. मी अशोक चव्हाण यांना म्हटलं होतं की तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, ते मुख्यमंत्री झाले. दिल्लीच्या सेंट्रल हॉलमध्ये राजकीय चर्चा होते. तिथे अशी चर्चा आहे की येत्या वर्ष दीड वर्षात देवेंद्र फडणवीस दिल्लीला जातील आणि तुम्ही मुख्यमंत्री व्हाल, असं खतगावकर म्हणाले आहेत. विशेष म्हणजे मुख्यमंत्री झाल्यानंतर तुम्ही नांदेडमध्ये सत्कार घ्यायला यावा अशी विनंतीही खतगावकर यांनी अजित पवारांना केली आहे. आता खतगावकर म्हणजे अशोक चव्हाण यांचे मेहुणे आहेत. त्यांनी जरी असं वक्तव्य केलं असलं तरी दादा मुख्यमंत्री होतील असं कोणीही ठामपणे म्हणू शकत नाही. काही दिवसांपूर्वीच अजित पवार यांनी शरद पवार एकत्र येणार अशी चर्चा रंगली होती. शरद पवारांचं वक्तव्य चांगलंच गाजलं होतं. त्यांचे काही पडसाद आजही तसेच उमटलेले आहेत. दोन्ही पवार एकत्र आहेत पण दाखवताना वेगळे दाखवतात अशी चर्चा अनेक जण करत असतात. पण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अजित पवार मुख्यमंत्री होणार असतील तर याला शरद पवार पाठिंबा देतील का? अजित पवार मुख्यमंत्री होण्याची शक्यता फार कमी आहे. आता अजित पवारांचे एक्केचाळीस आमदार आहेत. त्यांच्याकडे शिंदेच्या शिवसेनेपेक्षाही कमी आमदार आहेत. शिवसेना शिंदे गटाचे सत्तावन्न आमदार आहेत. बरं, जरी शरद पवार आणि अजित पवार एकत्र आले तरी ही संख्या एक्कावन्न वर पोहोचते. त्यामुळं या ठिकाणी महायुतीतील महत्त्वाचा पक्ष म्हणून एकनाथ शिंदेच पुढे येतात. शिंदे असताना अजित पवारांची वरळी लागेल का याचा विचार देखील आपण करायला पाहिजे. मुळात भाजपचे एकशे बत्तीस आमदार आहेत. एकनाथ शिंदे आणि अजित पवार या दोन्ही पक्षांचे मिळून देखील एकशे बत्तीस आमदार होत नाहीत. बरं, भाजपाने एकशे बत्तीस आकडा पार केल्यापासून देवेंद्र फडणवीस पहिल्याप्रमाणे एकनाथ शिंदेची साथ देत नाहीत हे संपूर्ण महाराष्ट्राने डोळ्याने पाहिलं आहे. सत्ता स्थापनेच्या वेळी एकनाथ शिंदेंना गृहमंत्रीपद हवं होतं, पण तेही फडणवीसांनी आपल्याच पदरात पाडून घेतलं. मग एकशे बत्तीस आमदार असताना भाजप आणि फडणवीस मुख्यमंत्रीपद कसं सोडतील? देवेंद्र फडणवीस दिल्लीला जाणार ही चर्चा गेल्या पाच वर्षापासून रंगली आहे, पण फडणवीस आजही महाराष्ट्रातच आहेत. देवेंद्र फडणवीस जरी दिल्लीला गेले म्हणजे भाजपच्या केंद्र सरकारमध्ये गेले आणि केंद्रीय राजकारण करू लागले तरी महाराष्ट्रातल्या राजकारणात त्यांचं महत्त्व तसंच टिकून राहणार आहे. शिंदे आणि ज्युनियर पवार यांना एकत्र आणून सरकार स्थापन केल्याने या दोघांची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आणि मुळात गृह खातंही एकनाथ शिंदेला न देणारे फडणवीस मुख्यमंत्रीपद अजित पवारांना देणारच नाहीत. फडणवीस केंद्रीय राजकारणात सक्रिय झालेच तर पुढचा मुख्यमंत्रीही भाजपाचाच होईल. मग दादांना मुख्यमंत्री व्हायचं असेल तर त्यांना एकतर भाजपात प्रवेश करावा लागेल किंवा आपला पक्ष भाजपात विलीन करावा लागेल. आणि सध्या जी राष्ट्रवादीची परिस्थिती दिसत आहे त्यानुसार अजित पवार आपला पक्ष भाजपात विलीन करतील असं कोणालाही वाटत नाही. त्यामुळे दीड वर्ष काय आणि दोन वर्ष काय, अजित पवार मुख्यमंत्री होतील अशी शक्यता फार कमी आहे. दादा मुख्यमंत्री झालेच तर ते पुढच्या विधानसभा निवडणुकीनंतर, तेही सत्ता कायम राहिली तर आणि इतर राजकीय पक्षापेक्षा जास्त जागा आणल्या तर. अजित पवार आणि मुख्यमंत्री पदाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.